तर हाय मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे डोंगरावरती. तर तिथला व्ह्यू कसा आहे काय नाही तुम्हाला सगळं काही दाखवतो. तर हे दोघं जण मला हसत आहेत बघा, मी ब्लॉग काढतोय तर हे दोघं पण हसत आहेत मला. हे बघा, त्याचं नाव जियान आणि त्याचं नाव जोशुआ. तर दोघंही असं हसत आहेत.
जोशुआ.
तर आता मी जाणार आहे तिकडं, मग तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो.
In the neon lights tonight, shadows dance, but I won't hide. Through the storm and through the rain, I find my way, won't go insane. Every step I take is mine, echoes through the hands of time. Heartbeats thumping through the sound. In this fight, I'm never bound.
हाय मित्रांनो, आम्ही डोंगरावरती पोहोचलेलो आहे. तर आम्ही काही स्नॅक्स आणले, ते स्नॅक्स तुम्हाला दाखवतो.
I raise the vow, melody in every beat, unstoppable
काय काय कर ना बॅकचा बॅकचा back बॅकचं कर.
अरे यार, मी कॅमेरामॅन यार तू.
बंद करा.
Midnight whispers in my ear,
काही समोसे आणले आणि एक पाण्याची बॉटल आणले बघा. आम्ही पाच जण आहे,
एक एक दोन दोन.
आम्ही पाच जण आहे, तर एका एकाला दोन दोन येणार आहेत, एका एकाला दोन दोन. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवतो.
हो बरं आता.
तर मित्रांनो, हे दोन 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 एका एकाला देतो आता मी. हे बघा तुमची दोन मित्रांनो,
त्यांनी आम्हाला दोन दोन दिले. सबस्क्राईब करू नका.
आता कट करा, आता कट करा. आता आता ते स्टँड खालीच ठेवा आता.
तर भाऊ, कसे आहे समोसे?
चांगले आहे ना खरंच.
एडे मोठे आणले परवडतं रे कधी. ते तिखट नाही पण चांगलं वाटतं ते, आहे का नाही?
भजी सारखे लागायला आपल्या गावात भजी करतात बघा, भजी.
हम्म.
ते लागायला हे समोसे चव अशी असं.
हो, आपण किती आलो रे गाडी घेऊन? टू व्हीलर टू व्हीलर घेऊन किती आलोय रे आपण?
जियान.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर देखील करा. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.